Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा कोबीपासून इतका मस्त हेल्दी नाश्ता बनवून झालेला आहे. मुलं अगदी आवडीने खातील हा नाश्ता आणि राहिला तर डब्यामध्ये सुद्धा घेऊन जातील. चला तर मग बघूया आपण हा नाश्ता कसा बनवायचा आहे ते. आज आपण मुलांसाठी एक खूप छान रेसिपी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक वाटी हा कोबी घेतलेला आहे. हा छान ताजा कोबी आहे अगदी. हा अगदी पातळ असा मी उभा चिरून घेतलेला आहे आणि धुवून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून सिमला मिर्च घातलेली आहे. जर आपल्याकडे लाल पिवळी असेल सिमला मिर्च ती पण घालू शकता. त्यानंतर एक छोटासा कांदा किंवा 2 टेबलस्पून बारीक कांदा असा चिरून घेतलेला आहे. 2 टेबलस्पून गाजर असं बारीक चिरून घेतलेलं आहे. 2 छोट्या हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्याच्याने अगदी आपले हे नाश्ता खूप अगदी छान कुरकुरीत होईल. अगदी 1 टेबलस्पून घातला आहे, अजून 1 टेबलस्पून घालूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा रवा त्याच्यामध्ये चांगला भिजला पाहिजे, त्याच्यामुळे आपण 15 ते 20 मिनिटं आपण हे झाकून ठेवूया. 15 ते 20 मिनिटं आपण झाकून बाजूला ठेवूया. आता 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालूया. ह्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, धुवून बारीक चिरून घातलेली आहे. त्यानंतर कलर येण्यासाठी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. चटपटीतपणा येण्यासाठी आपण अर्धा टीस्पून चाट मसाला घालूया. त्यानंतर पाव टीस्पून हळद घालूया. अर्धा टीस्पूनच्या वर थोडी लाल मिरची पावडर घालूया, त्याच्याने रंग पण अगदी छान येईल. थोडासा अगदी गरम मसाला घालूया, थोडासा गरम मसाला घालूया. आता हे सर्व मिक्स करूया. हे बघा आपला हा रवा अगदी छान भिजलेला आहे. मिश्रण आपण बघू शकता कसं छान अगदी पहिलं कोरडं दिसत होतं, आता ना अगदी छान ओलं दिसतं आहे. आता ह्याच्या आपण छोट्या छोट्या अशा टिक्की बनवून घेऊया.
आपण छोट्या छोट्या अशा छान अगदी टिक्की बनवून घेतलेल्या आहेत. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, तेल घातलेलं आहे. आता ह्या टिक्की ह्याच्यावरती अरेंज करूया. सर्व टिक्की आपण पॅनमध्ये अरेंज केलेले आहे. बाजूने आपण तेल घातलेलं आहे. आता दोन्ही साईडनी मस्तपैकी कुरकुरीत असे हे आपण शॅलो फ्राय करूया. सर्व टिक्की आता आपण उलट केलेले आहे. आता आपण बाजूने परत थोडं तेल घालूया आणि दुसऱ्या बाजूने पण छान असं क्रिस्पी असे शॅलो फ्राय करून घेऊया. आपली ही कोबीपासून बनवलेला हा नाश्ता इतका मस्त टेस्टी कुरकुरीत झाला आहे. मुलं तर अगदी आवडीने खातील आणि मिनिटामध्ये त्यांचा डब्बा संपवतील किंवा मिनिटामध्ये त्यांचा नाश्ता संपवतील. करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.